राम राम मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आम्ही चाललो आहोत एका देवीच्या दर्शनाला. तर कुठली? तर थंबनेलवरनं कळालीच असेल, जीवदानी माता. तर चला तुम्हाला नेते मी जीवदानी मातेच्या दर्शनाला. तर आम्ही खाली उतरलो आणि इतका पाऊस, भरपूर पाऊस. मग नंतर आम्ही आमच्या घरापासून आमच्या गेटपर्यंत जायला कारने आम्ही गेलो. मी आणि आरू मस्त बाहेर खाली उभं होतो आणि बाहेर वरून असा मस्त पाऊस पडत होता छान. हे बघा, दिसत असेल तुम्हाला बाहेर पाऊस. आणि मस्त असं गेलो गेटपर्यंत. गेटवरती कारमध्येच. आणि ही आमची कॉलनी आहे, मी जिथे राहते तिथे. तर छान असा नजारा आणि दोन्ही बाजूनी झाडं आणि मध्ये रस्ता, इतकं छान वाटतं. त्याच्यानंतर आम्ही तिकडनं ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये बसल्यानंतर आरू शांत नाही बसणार, तिने घेतलेला खाऊ, केक खात होती ती. त्याच्यानंतर मी आणि आहो आम्ही दोघंही होतो. त्याच्यानंतर विरारला उतरून आम्ही ॲटोमध्ये बसलो. ॲटोमध्ये बसून आम्ही स्टेशनपासून जीवदानीला रिक्षाला गेलो. तर रिक्षामधनं पण थोडं पुढे जाऊन हे बघा किती छान देवीचं डोंगर दिसत होतं, ओम लिहिलेलं. ते काय आता रिक्षात बसले त्याच्यामुळे ते हे होत होती, हलत होती. आणि मस्त तिथे गेल्यानंतर चप्पल वगैरे स्टँडला लावली आणि म्हटलं ताट वरून घेऊ. तर ही पहिली पायरी, तर पहिल्या पायरीचं दर्शन घेत आम्ही सुरुवात केली गड चढायला, पायऱ्या चढायला. पण आहो पण होते, मी मस्त चढलो. काय जवळजवळ 150-200 पायऱ्या मस्त चढलो व्यवस्थित. त्याच्यानंतर हालत खराब. आणि हे व्यवस्थित गेले, हे कुठेही न बसता गेले. मी एकटीच बसत बसत गेली, पण मजा आली. आम्ही तिघच जण होतो. हे बघा, थकली मी, टोटली थकली. हे ना बोलते, ते बोलते अजिबात नाही. 200 पायऱ्या चढून आलो आम्ही तरी, नाही बोलता बोलता. तो 200 पायऱ्या एका दमात चढायच्या आणि तेही आम्ही रिक्षातनं उतरलो लगेच चढायला पण लागलो आम्ही. तरी मी ताट वरनं घेतलं. आणि तिथं असं क्लायमेट होतं की पाऊस पण आहे, वारा अजिबात नाही आणि त्यात साडी आणि त्यात असं चालायचं. तर तुम्ही मला बघत असाल की किती घामाघूम झाली मी. ती बघा आरू आऊ करते. आरूही जराही न थांबता गेले. आणि नंतर डायरेक्ट मी शूट्स डायरेक्ट वरच्या याचा केलेला, मध्ये मी घेतलाच नाही. मी भरपूर ठिकाणी थांबत थांबतच आली आणि ताट घेतलं मी देवासाठी. आणि मग हे बघा, इथे ॲक्च्युली अलाउडच करत नव्हते दर्शनाला. थोडंसं मंदिराचं शूट झालं हे बघा. आणि मग नंतर दर्शन वगैरे घेऊन आम्ही वरती एक आहे तिथे जरा बसलो. बसल्यानंतर तिथं मला दिसला चहा. चहा दिसणार आणि मी तो पिणार नाही असं कधीच होणार नाही. तर मस्त चहा पीत ते आता त्यांनी शेड केलं आहे. पहिले असं नव्हतं, हा ओपन एरिया होता. आता त्यांनी खूप छान केलं, म्हणजे पब्लिकला बसायला, पावसाचं पण वातावरण असेल तरी पब्लिक व्यवस्थित. त्याच्यानंतर आरू तिथे मस्त स्नॅक्स खाते. समोर एक मंदिर आहे या साईडला. आता वरती खूप छान असं केलं आहे. तर चहा पीत आणि बाहेरचा नजारा, बॅक साईडचा नजारा बघत बघत इतकं सुंदर वाटत होतं. इतके उंचावरती आणि खालती काही गावं आहेत ती दिसत होती.
900 पायऱ्या होत्या.
त्याच्यानंतर तिथे दुकानं होती, म्हणजे वडापावची वगैरे. तर इतकी मोठी लाईन होती. हे संस्थेचंच होतं, जीवदानी मातेची संस्थेचंच सगळं तिथे होते. चहा नाश्ता फक्त पैसे पे करून होते, पण संस्थेचं. पहिले बाहेरचे लोक पण लावायचे, आता तसं नाही आहे. आणि तिथे 10 रुपयाला पॉपकॉर्न. तर ती आरू किती वेळा त्या पॉपकॉर्नसाठी गेली असेल तेव्हा. मग नंतर कळायला स्टार्ट झाले, मग गेली पप्पांना घेऊन आणि पहिले तिथे पॉपकॉर्न घेऊन आली. हे बघा आरूची खुशी पॉपकॉर्नमध्ये.
खुश झाली.
आणि दोघांनी मस्त ते पॉपकॉर्न खाल्ले. आणि नंतर आम्ही बॅक साईडला असं थोडंसं अजून बाहेर आलो, तर या साईडला पण एक मंदिर आहे हनुमानाचं आणि थोडं त्या साईडला वॉशरूम वगैरे पण आहेत. आणि इथनं छान गार वारा येत होता, तर म्हटलं चला या साईडला जाऊया. आणि बघताच बघा तुम्हाला दिसेल इतका छान असा नजारा आणि मस्तच. वर्षातनं एकदा आम्ही जातोच जातो जीवदानीला पाया पडायला, कारण आमच्या इथून 1 तासावरतीच आहे जीवदानी माता विरारला. त्याच्यामुळे मस्त छान असं वाटतं.
एकटे एकटे पॉपकॉर्न मला नाही देत.
मी यांना ओरडत बोलवते, मला पॉपकॉर्न दे. एकटेच खातायत पॉपकॉर्न, काय करणार, आवडतात ना. आणि त्याच्यानंतर आम्हाला दिसलं तिथे एक, इथे फोटोशूट्स पण चालू होते इतके, बापरे बाप. तिथं त्यांचं ॲक्च्युली अजून बांधकाम चालू आहे. त्या गोण्यांवर उभे राहून राहून लोक फोटोशूट करत होते. ते जाळ्या वगैरे छान लावल्या, म्हणजे सेफ आहे, आता काय टेन्शन नाही असं कोणी उभं राहिलं, फार वरती आहे ना ते. आणि नंतर तिथे दिसले आम्हाला माकडं. तर म्हणजे लोक काय जमवतात बघते तर झूम करून, तर अरे माकड आहे तिथे.
तो बघ, तो दुसरा माकड दिसला का तिथे?
आणि मग ते एक माकडाचा फोटो काढता काढता तिकडे दुसरंही माकड प्रकट झालं. हे बघा तुम्हाला दिसेल दुसरंही माकड. मी म्हटलं अरे तो माकड यायचा जवळ आला ते पळतीलच होता. आणि माकड वगैरे मग आम्ही आरूला हे केलं आणि मग नंतर वरती येऊन हातपाय वगैरे धुवून आम्ही मस्त टिफिन नेलेला. ॲक्च्युली कसं घरचं जेवण घरचं असतं आणि छान वाटतं मंदिरात बसून जेवायला.
तर छान मटर पनीर, फ्लावरची भाजी होती आणि मस्त चपात्या होत्या. टिफिन वगैरे घेऊन गेलो आम्ही, कारण तिघच जण होतो, दादा घरी होता. आणि छान त्या जाळीमधनं ना असं गारगार वारा येत होता आणि हलका हलका पाऊस पडत होता, तर असे थेंब पण असे तोंडावर पडत होते. इतकं मस्त वाटत होतं. आणि <laughs> आम्ही असं झालं की आम्ही जेवायला बसलो आणि 5 मिनिटांनी आरती चालू झाली. म्हणजे ते एक छान वाटलं की आरतीचा म्हणजे आरती आम्हाला भेटली तिथे बसून. मग सगळेजण तिथे जिथे होते तिथे सगळेजण बसले आणि मांडी घालूनच आरती केली, कारण की इतकी गर्दी होती तिथे. तर आपण उठलं तर कोणी दुसरं येऊन बसणारच. त्याच्यामुळे सगळेजण तिथे जेवढे बसलेले सगळे पाया पडून येऊन बसलेले होते आणि छान असं वाटत होतं, प्रसन्न एकदम. तर हे इथे एक छोटंसं मंदिर होतं देवी मातेचं. तर तिथे इतकं म्हणजे जीवदानी मातेजवळ इतकं थांबता येत नाही. मग आम्ही त्या मंदिराच्या समोर बसूनच मस्तपैकी जवळजवळ अर्धा तास बसलो. टिफिनही तिथेच खाल्ला. त्याच्यानंतर आरती होत होती, आरतीही आम्ही तिथेच केली. तर थोडीशी आरूची मजा मस्ती पण केली आणि असं करत आम्ही तिथे चांगला 1 तास दिला त्या मंदिराच्या वरती. तर छान वाटलं. तिथनंतर तिथल्या देवीची आरती करून ब्राह्मण इथे पण येतात आरती करायला. तर म्हटलं चला तिथं नाही तर ह्या देवीची तरी आरती आपल्याला भेटेल. तर छान असं आरती म्हणजे माझ्या मते ते 12 वाजता जेवणाचं हे करतात, नैवेद्य चढवत असतील देवीला, ते नैवेद्याचं हे होतं. आणि त्याच्यानंतर
ओम शांती शांती शांती.
पुढे तिथे आणखीन 2-3 मंदिर होते. एक कालिका मातेचं होतं आणि एक ते कॉईन चिटकवतात. तर आरू बोलते इथे काय चाललंय, तर म्हणलं चल बघू आपण काय चाललंय. तर बघतात तर तिथे कॉईन चिटकवत होते. तर मस्त आरूनी 1 रुपीज घेतला, पप्पांनी 1 रुपीज घेतला, पण दोघांचेही नाही चिटकले. डायरेक्ट मंदिर आतमध्ये ते खालती आहे ती डायरेक्ट दानपेटी, म्हणजे पैसे पडले का डायरेक्ट दानपेटीतच जातात असं. दोघांचे पैसे दानपेटीत गेले. <laughs> त्याच्यानंतर कालिका मातेचं मंदिर होतं इथे छान असं. आता खूप छान केलं तिथले वरती. पहिले हे ओपन होतं सर्व आम्ही यायचो तेव्हा. आता हे आणि इथून मग आता जायचा रस्ता वेगळा आहे आणि यायचा रस्ता वेगळा आहे. आता आम्ही जाताना वेगळ्या रस्त्याने जाणार, त्याच्यामुळे ते सगळं लोकेशन चेंज. पण पायऱ्या इतक्या छोट्या छोट्या केल्या ना, इतक्या सरळ केल्या ना की म्हणजे माणूस पकडूनच चाललं पाहिजे, नाही तर मग खूप त्रास होतो.
आता पाय एवढे दाबून उतरायला लागतील, पकडून पकडून उतरायला लागेल.
असे पाय, कारण चढताना जेवढे पाय हे होतात तेवढे उतरताना ते लटलट कापतात. तर आम्ही चढली पण उतरताना एवढं हे नाही, पण समोर कोणी नाही आलं पाहिजे, फटाफट फटाफट उतरता आलं पाहिजे. तरी मी बहुतेक ठिकाणी पकडत पकडत उतरली, कारण की भीती वाटत होती उगाच पडलं बिडलं तर. सरळ पायऱ्या, भरपूर गर्दी तिथे, बापरे बाप.
म्हणजे हे आणि अशा प्रकारे आम्ही खाली उतरत होतो आणि खूप सारे म्हणजे बहुतेक ठिकाणी आम्ही शॉपिंग पण केली, पण ना इतकी गर्दी जिथे जिथे आम्ही वस्तू घेतल्या तिथे की शूट करायला जमत नव्हतं, की ते उगाच ते कोणाचं काय काय, त्याच्यामुळे आम्ही काही इतकं हे केलं नाही.
फायनली आम्ही बसलो. खूप गरम होतं.
आम्ही छानपैकी खाली उतरलो. जेवढं जाताना मी बसले असते त्यातल्या खूप कमी टाईम मी उतरताना बसली, कारण की पकडायला काय नसल्यावर भीती वाटायची की बाबा उतरताना कसं उतरणार.
काय आरूला घ्यायची खेळणी? खेळणी घ्यायची.
आणि थोडं पुढे जाऊन तशी आम्हाला ट्रेन भेटणार नव्हती, म्हणून आम्ही विचार केला की थोडं याच्यातच, कारण की दिसत होतं किती उतरताना लोक कसे उतरत होते पळत पळत.
उतरा उतर. अजून एवढं उतरायचं, भरपूर उतरायचं.
आणि मग थोडे पुढे जाऊन आम्हाला घ्यायची होती आईस्क्रीम.
आरूला काय?
आम्हाला म्हणजे आरूला, आरू खूप आईस्क्रीम मागवत होती, तर म्हटलं हे ते घेण्यापेक्षा चांगली ब्रँडवाली घे, थोडं चांगलं खा. मस्तपैकी आईस्क्रीम घेतली, तिने खाल्ली. त्याच्यानंतर आमचे मी प्रसाद घेतला तिथे छान असा याचा काय बोलतात त्याला, चिक्कीचा, नारळवडीचा प्रसाद घेतला. आणि नंतर आम्ही चप्पल स्टँडला लावल्या होत्या, त्या चप्पल घेतल्या आणि मस्तपैकी तिथनं देवीचं परत दर्शन एक घेतलं आणि मग तिथून आम्ही निघालो. तर तिथे प्रसादालय पण आहे छान. पहिले हा रस्ता होता मंदिरात जाण्याचा, आता हा न करता दुसरा रस्ता केला त्यांनी, इथे वेगळंच बांधले आता त्यांनी. त्याच्यानंतर बाहेरून आम्हाला आरूला हे घ्यायचं ते घ्यायचं, मग शेवटी फायनली तिने एक ती गन घेतली 15 मिनटं सगळं मार्केट बघितल्यानंतर. आणि नंतर आम्ही विरार स्टेशनला आलो. आमची ट्रेन नुकतीच गेली, आमचे पप्पा गेले झोपून, आम्ही विरार स्टेशनला बसलेलो आणि तिथून पुढे आम्ही ट्रेनमध्ये बसलो. तर ट्रेनमध्ये एवढी गर्दी होती तर आम्हाला शूट पण करायला जमलं नाही, त्यामुळे आम्ही स्टेशनलाच बसलेलो, बसून जेवढं जमेल तेवढं केलं. त्यानंतर फायनली आम्ही घरी पोचलो आमच्या कॉलनीत 4 वाजता. ते बघा मागे दिसती आरू काय शोधते, तिची खेळणी तिने आणलेली ती गन, तिने एक तिला आणि एक सार्थ असे दोघं जण मिळून खेळणार अशा पद्धतीने तिने ती घेतलेली. फायनली आम्ही आता घरी पोचलो, एसीची थंडी थंडी हवा खात <laughs> आणि असा दिवस आमचा गेला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, bye.